दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
घातक शस्त्राद्वारे लोकांमध्ये दहशत माजवून खंडणी उकळणं, वाहन चोरणं, जबरी चोऱ्या अशा गंभीर स्वरूपाचे अनेक गुन्हे करणारा सराईत गुन्हेगार उमेश नागनाथ भोसले, वय 27, राहणार भगवान नगर, झोपडपट्टी, सोलापूर याच्या विरुद्ध एमपीडीए अर्थातच स्थानबद्धतेच्या कारवाईचे आदेश पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी बजावले. त्याची रवानगी येरवडा कारागृहामध्ये करण्यात आली आहे. वर्षभरामध्ये अशा 28 सराईत गुन्हेगारांच्या मुसक्या आवळून त्यांची येरवडा कारागृहामध्ये आतापर्यंत रवानगी करण्यात आली आहे. फौजदार चावडी, जेल रोड आणि जोडभावी पेठ पोलीस ठाण्याच्या हद्दीतील सराईत गुन्हेगार उमेश भोसले यानं गेल्या काही वर्षापासून सातत्यानं मोटारसायकल चोरी, प्राणघातक हल्ला, खंडणी मागणं, जबरी चोरी आणि घातक शस्त्रानं धमकावणं अशा प्रकारचे गंभीर स्वरूपाचे गुन्हे करणं चालू ठेवलं होतं. त्याच्या विरोधात गंभीर स्वरूपाचे 12 गुन्हे दाखल आहेत. उमेशच्या गुन्हेगारी कृत्यामुळे त्याची शहरातील व्यापारी आणि सामान्य नागरिकांमध्ये दहशत होती. त्याच्या विरुद्ध सामान्य नागरिक उघडपणे पोलिसांना माहिती देण्यास समोर येत नसल्यानं ही कारवाई करण्यात आली आहे.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus, बरच काही.